नमस्कार, मी प्रज्ञा भगत. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सुरुवातीची बातमी आहे नैसर्गिक आपत्तीची. शुक्रवारी जुन्नर तालुक्यात झालेल्या वादळामध्ये शिरोली बुद्रुक येथील कांदा चाळीवर वीज कोसळल्याने कांद्याच्या 200 पिशव्यांसह कांदा चाळ जळून खाक झाली होती. यामध्ये अंकुश रामभाऊ थोरवे यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले होते. वादळी वारा सुरू झाला होता. सचिन थोरवे आणि अंकुश थोरवे हे दोघे भाऊ कांदा झाकून ठेवण्याचे काम करत होते. यावेळी कांदा चाळीवर पडलेल्या जोरदार विजेमुळे कांदा चाळ जळून खाक झाली होती. तर सचिन यांच्या पायाला 15% भाजले असून गणेश यांचाही पाय 10% भाजला आहे. या घटनेत नेमकं काय घडलं ते ऐकूयात थेट जळीतग्रस्तांकडून.
मी अंकुश रामभाऊ थोरवे यांच्या घरातला एक सदस्य आहे. माझी 10 माणसाची फॅमिली आहे. तरी आम्ही घरामध्ये शेतामध्ये आपल्या कमी पाण्यामध्ये कसं उत्पादन घ्यायचं हा प्रयत्न करून आपला कांदा शेतामध्ये कांदा करण्याचा प्रयत्न केला. कांदा करता करता शेतामध्ये आपल्या भांडवल नसल्यामुळे घरी काही कांदा काढला, काही मोलमजुरी लोकांकडून कांदा काढून घेऊन तो कांदा साठवण्याचा प्रयत्न केला. वरती छप्पर न टाकण्यामुळे मग आम्ही कांदा 5च्या टक्क्यांनी झाकून वरून कागद डबल कोटेड टाकून तो मी खूप प्रयत्न केला झाकण्याचा आणि ते झाकता झाकता मी खूप म्हणजे अशी मेहनत घेतली. जवळजवळ मला मी जवळजवळ 25-30 हजाराचे कागद आणि हे बाकीचं मटेरियल बी आणून म्हणजे त्याला झाकण्याचा प्रयत्न केला. तर ते झाकत असताना मला हे म्हणजे कांद्या वादळ सुटलं, विजा चमकायला लागल्या. तरी आम्ही आई बाजूला होती, मिसेस आणि भाऊ आम्ही दोघं जण आतमध्ये तिला सांगितलं का बाहेरच्या कांद्याचं हे झाकण टाक आणि आम्ही आतमध्ये बराकी पॅक बांधण्यासाठी बाहेरून तार लावून ते पॅक आवळत होतो. आवळताना का तेवढ्यात वीज चमकली आणि असे अचानक जाळाचा लोळ आला आणि अचानक पायावर हे झाला. शासनाकडून माझी अपेक्षा आहे का शासनाने याच्यावर तातडीने निर्णय घेऊन माझे गरीब कुटुंबामध्ये मी हे करत असताना मला खूप अशी अडचण येत असताना मी हे खूप म्हणजे मनापासून काम करत होतो, त्यात असा अतिप्रसंग आला माझ्यावर. कमीत कमी याचा शासनाने विचार करावा आणि मग तातडीने मला याची नुकसान भरपाई भेटण्याचा प्रयत्न करावा. आणि खूप म्हणजे माझी वैयक्तिक माझी आदल्या दिवशी मी खूप म्हणजे पाईप शेतामधले ज्या ठिबक केले होते ते सुद्धा मी त्या बराकीच्या सावलीला बांधून ठेवले होते. पाईप, पंप बिंप माझ्या शेतातलं सामान मला खूप आणायला न्यायला लांब लागतं म्हणून मी त्याच्यामध्ये भरपूर साहित्य ठेवलं होतं. खूप म्हणजे बराकीचं काही काम करायचं असलं मग काही पाईप बी आतमध्ये होते, शेतातले पाईपलाईनचे पाईप बी काही अडकून ठेवले होते बुवा शेतात कुणी चोरून नाही न्यावं त्यासाठी बाकीचे वस्तू बी ठेवले होते आतमध्ये. ते सगळ्या आगीच्या लोळामध्ये सगळ्या खाक झाल्या.
मी सोनिशा सचिन थोरवे. माझं शिक्षण BSc असून काल झालेल्या वातावरणाने वीज पडल्यामुळे आम्हाला अतिशय मोठी आर्थिक झळ तसेच मानसिक झळ बसलेली आहे. यावर्षी आम्ही कांदा पिकवला होता. गेले कित्येक वर्ष आम्ही कांदा पिकवतो शेतात, परंतु ह्या वर्षीची झळ काही आम्हाला तोलवणार नाही अशीच झाली आहे. माझ्या सासूसासऱ्यांनी आणि माझ्या मिस्टरांनी अतिशय कष्टाने कांदा पिकवला होता, परंतु आज ह्या समस्येमुळे आम्हाला आज जीव देण्याच्या पलीकडे काहीच पर्याय उरलेले नाही. आता करणार तरी काही, शेताच्या मालाला भाव नाही, पण माल असा रस्त्यावर सोडता येत नाही. त्याच्यामुळे आम्ही बराकी साठवली होती, परंतु आज त्या बराकीची देखील जळून खाक झालेली आहे. त्याच्यामुळं आम्हाला आज काय करावं हेच आमच्यासमोर मार्ग उभा नाही. त्याच्यामुळं शासनाने आमच्या या जी काही आमचं मानसिक आणि जी काही आर्थिक नुकसान झाले याची शासनाने दखल घ्यावी एवढीच अपेक्षा आहे.